तुमची आमची हमखास भेट, महाराष्ट्र मराठी व्यापारी पेठ. मराठी चेंबर ऑफ कॉमर्स आयोजित गृहउपयोगी वस्तूंचे भव्य प्रदर्शन व विक्री. स्टॉल बुकिंगसाठी संपर्क बहात्तर शून्य आठ चोपन्न तेवीस सत्तेचाळीस आणि अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी ब्याऐंशी सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव. प्रदर्शन गुरुवार दिनांक वीस मार्च ते पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस. स्थळ doctor V T Patil hall, Rajarampuri, Kolhapur. आपल्या हक्काची महाराष्ट्र मराठी व्यापारी पेठ. भेट द्या आणि आनंदाच्या क्षणांचे सोबती व्हा.
अ, माझं नाव अ, सौ वर्षा संकपाळ, मराठी चेंबर्स ऑफ कॉमर्सची मी संघटक आहे, महिला संघटक आहे. अ, आपलं आता साधारण वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीसला एक प्रदर्शन भरते. यामध्ये मी सांगू इच्छिते की सर्वात अ, जास्त महिला उद्योजिका ज्या नवनवीन आहेत अ, त्यांनी ह्या प्रदर्शनामध्ये सहभागी व्हावं आणि जास्तीत जास्त महिलांचा रिस्पॉन्स असावा ह्या प्रदर्शनासाठी, कारण हे अ, मुख्यत्वे करून अ, मराठी लोकांच्यासाठी हे भरवलं गेलेलं प्रदर्शन आहे. अ, याच्यामध्ये सर्व महिलांना फायदा तर होणारच आहे, पण ह्यातल्या आयडियाज कळून जातील की प्रदर्शन काय असतं, कसं असतं आणि आपण अ, इतक्या लोकांच्या समोर आपण प्रेझेंट कसं व्हायचं, ह्यातून हे शिकायला मिळू शकतं. आणि kolhapurच्या सर्व अ, महिलांना मी आव्हान करते की जास्तीत जास्त संख्येने हे प्रदर्शन पाहण्यासाठी आणि ह्यामध्ये सहभागी होण्यासाठी जरूर तुम्ही इथं व्हिजिट करावी.